पोलिसांच्या सेवा आता होणार ऑनलाईन. आपले सरकार पोर्टलवर एका क्लिकवर होणार उपलब्ध. आता नागरिकांनी पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारण्याची गरज नाही. बुलडाणा जिल्हा पोलिसांनी नागरिकांसाठी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शासनाचे आपले सरकार या पोर्टलवर पोलिसांच्या बारापेक्षा जास्त सेवा ऑनलाईन मिळणार आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी दिली. या सुविधेमुळे नागरिकांचा वेळ आणि मेहनत वाचणार असून मोबाईल किंवा संगणकावरून घरबसल्या अर्ज करता येणार आहे. त्यामुळे अनेक सरकारी कामे आता सोप्या पद्धतीने होतील. नागरिकांना ज्या सेवा ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहेत त्या म्हणजे ध्वनिप्रेक्षक वापर वापरासाठी लागणारी परवानगी, सभा, मिरवणूक, शोभायात्रा यासाठी लागणारी परवानगी, मनोरंजन कार्यक्रमासाठी लागणारा आवश्यक परवाना, परदेशातून शिक्षण नोकरीसाठी पोलीस लागणारे प्रमाणपत्र, नोकरीसाठी चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, विदेशी कलाकारांच्या कार्यक्रमासाठी आवश्यक अनुमती, चित्रपटगृह परवाना व नु नूतनीकरण परवाना, टिकाऊ वस्तू परत नेण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र, सार्वजनिक करमणूक व मेळव्या मेळाव्याचे परवाने. पोलिसांच्या या डिजिटल उपक्रमामुळे सामान्य नागरिकांना अधिक सोयीस्कर सेवा मिळणार असून आपले सरकार पोर्टलचा अधिकाधिक नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांनी केले आहे. Maharashtra News One साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News One या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.